नमस्कार, जय महाराष्ट्र. या लाईव्हला लवकर लवकर बघू कोणाकोणाला हप्ता आला आहे. जय महाराष्ट्र. आवाज येतोय का माझा? आवाज येत आहे का माझा? आवाज येत आहे ना माझा सर्वांना? हो, ओके. बघू अजून येत आहेत लाईव्हला, आता सांगितलेलं आहे, येतील हळूहळू. आज पुण्यामध्ये कोणाकोणाला आला आहे हप्ता? पुण्यामधलं विचारूया. ऍक्च्युली मी बहुतेक पुणे टाकायचं विसरलेली आहे, नंतर टाकते पुणे शहर. जय महाराष्ट्र. ओके, सकाळी हप्ता आला नव्हता ना, मी बोलले होते ना आज दिवसभरामध्ये आहे वितरण, आज संध्याकाळपर्यंत येईल तुम्हाला हप्ता म्हणून, तर आलेला आहे हप्ता तुम्हाला. मला काय थोडं काय होतंय काय माहिती, थोडंसं कॅमेरा व्यवस्थित सेट झाला नाही का काय काय माहिती, बघूया. आज 1500 रुपये आले. स्मिता शरद ठाणे. ओके, ठाण्यामधून आहात का तुम्ही? हो, मला पण. हो, आत्ता 4 वाजता. ओके, अजून कोणाकोणाला आला आहे हप्ता? या बरं, सांगा पटापट मला. पुण्यामध्ये कोणाकोणाला वितरण झालेलं आहे? आज सर्व महिलांना पुण्यामध्ये वितरण झालेलं आहे, बऱ्यापैकी वितरण झाले. काही राहिले असतील तर बघूया उद्या येतील. आज जर आले नसतील ना तर ज्यांना आज आले नाही त्यांना उद्या येतील. कारण काय झालं ना, आज बऱ्याच महिलांना, म्हणजे जसं मी सकाळी बोलले होते की पुण्यामधल्या महिलांना धायरीमध्ये, म्हणजे बऱ्या पुणे धायरी या ठिकाणी तर आजच वितरण, म्हणजे तिसऱ्याच दिवशी वितरण होतं कधी पण इथं, कारण ते मला माहिती आहे, बऱ्याच महिला माझ्या संपर्कात आहेत, त्यामुळे मला समजतं ना. तर धायरीमध्ये तर शक्यतो तिसऱ्याच दिवशी वितरण होत असतं आपल्या ह्या योजनेच्या अंतर्गत. ओके, धन्यवाद.
जूनचा हप्ता, अरे देवा, मेचा हप्त्याचं वितरण चालू आहे अजून. जून कुठं कुठं चाललात तुम्ही? मे महिन्याचा हप्ता वितरण चालू आहे आणखीन, ते संपले नाही. बऱ्याच महिलांना आणखीन यायचा बाकी असेल हप्ता. जय महाराष्ट्र. कोणाकोणाला आला आहे हप्ता अजून? यांचं काय म्हणणं आहे? जूनचं तर काय सांगितले, मला नाही आला. तुम्हाला आला नाही हप्ता? कशामुळे आला नाही तुम्हाला? मागच्या महिन्यातला आला होता का? ओके, तुम्हाला पण आलेला आहे. तुम्ही पुण्यामधून आहात का? पुण्यामधून कोण कोण आहे? पुण्यामधून कोण कोण पाहत आहे आपली लाईव्ह, त्यांनी सांगा बरं जरा. मी पुणे तिथे लिहायचं ना आपल्या ह्याला थंबनेलला पण विसरले बहुतेक पुणे लिहायचं, टायटलला पण विसरले बहुतेक पुणे लिहायचं, कारण मला आज पुण्यातल्याच महिलांना विचारायचं होतं कोणाकोणाला हप्ता आला आहे, कारण का सकाळी पुण्यामध्ये वितरण झालं नाही, झालं नाही, झालं नाही असं चाललं होतं ना, त्याच्यामुळे. जूनच्या हप्त्यासंदर्भात आणखीन काही अपडेट नाही. रितेश फॅनचा आवाज येतो ना रे. ताई Pune Jillyat पैसे आले आहेत. हो, त्या सकाळी मीराताई होत्या बघा, मीराताई त्या मला म्हणल्या होत्या ताई आज संध्याकाळी लाईव्ह घ्या काही पण करून, कारण हप्त्याचं काय आज आला नाही आम्हाला हप्ता पुण्यामध्ये, म्हणून आज मी लाईव्ह घेतली तर त्या आल्याच नाहीत आणखीन. मला आले आहेत, मी पुण्यामधून आहे. ओके, 1500 आले Pune Jillyat. ओके, बऱ्याच महिला पुण्यामधून आज होत्या सकाळी लाईव्हला, आपण सकाळी लाईव्ह घेतली तेव्हा, आणि सगळ्यांचं असं म्हणणं होतं की पुण्यामध्ये पैसे आलेलेच नाहीयेत. वितरण झालं होतं, कालही झालं होतं पुण्यामध्ये वितरण सुरू, आणि आज पण सकाळी झालं होतं. म्हणजे सकाळपासून आज वितरण चालू होतं. आणि शक्यतो पुण्यामध्ये आहे ना तिसऱ्या दिवशीच पैसे येतात. दरवेळेसचं हे रेकॉर्ड आहे, मला माहिती आहे ना की तिसऱ्या दिवशी पैसे येतात पुण्यामध्ये. तर धायरीमध्ये तर 100% दुपारच्या नंतर पैसे येत असतात, मला माहिती आहे ते पण मी सकाळी पण बोलले होते हे. पुण्यामध्ये एप्रिलचा हप्ता आला होता, म्हणजे काय मेचा हप्ता मिळाला नाही का तुम्हाला?
एप्रिलचा हप्ता मिळाला म्हणजे मे हप्ता मिळाला नाहीये का तुम्हाला, असं म्हणायचंय का? पुणेमध्ये आले आहेत. मी वाचली आहे ही कमेंट मागाशीच ताई, तुमची कमेंट वाचली आहे मी, पुण्यामध्ये आले ते. सोनाली चव्हाण, ओके. पुण्यामधून कोण कोण असतील त्यांनी कमेंट करा, कोणाकोणाला पैसे आलेले आहेत पुणे शहरामध्ये. ताई आम्हाला हप्ता कधी, तुम्ही कुठून आहात? तुम्ही कुठून आहात? कोण बोलत आहे समोरून? ताई आहे की दादा आहे, मला कसं कळेल? आणि तुम्ही कुठून आहात ते पण सांगा. आज जरी नाही आला ना हप्ता तर बघूया उद्या, उद्या आणखीन येईल राहिलेल्या महिलांना हप्ता, बघूया आता उद्या कुणाकुणाला येत होते. कोण कोण बाकी राहिलेलं आहे अजून मला कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला समजेल पुण्यामध्ये कोणा, शक्यतो पुण्यामध्ये बऱ्याच झालेलंच आहे. पुण्यामध्ये आज सकाळपासून वितरण सुरू होतं पुण्यात. ताई फॉर्म आत्ता चालू नाही होणार का ओ भरायचे बऱ्याच? ओके, बघूया, अजून तरी काही त्याची लिंक वगैरे आलेली नाही. विद्याताई जेव्हा होईल तेव्हा सांगू आपण. आता सध्या तर आहे ते जेवढ्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत चुकीच्या पद्धतीने त्यांचे फॉर्म हे अपात्र करायचं काम चालू आहे. बघू आता सध्या तरी लिंक ओपन नाहीये. ओके, कालच आले का तुम्हाला? ओके ताई, पिंपरीमध्ये आले. ओके, सकाळी तुम्हाला आले नव्हते बहुतेक, मला असं वाटते. आज सकाळी बऱ्याच महिलांच्या कमेंट होत्या पुण्यामध्ये आले नाही पैसे, पण शक्यतो तिसऱ्या दिवशी पुण्यामध्ये वितरण होतं. मी सकाळी पण बोलले होते. आणि धायरीमध्ये तर आम्हाला जसं मी सांगितलं की दुपारच्या नंतरच पैसे येतात सर्वांना. थोडं कॅमेरा पुढे घेते हा. ओके, आणखीन कोण कोण आहे पुण्यामधून? कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये वितरण झालेलं आहे? सगळ्या जिल्ह्यात वितरण झालं का? कोणी राहिलं असेल तर सांगा तसं, कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये राहिले असतील त्यांचं आपण नंतर त्या संदर्भात आपण लाईव्ह घेणार आहोत. आता सध्या आपल्याला फक्त ज्यांना आले आहेत त्यांचं विचारत आहोत. नसतील आले तरी कमेंट करून सांगा, बाकी राहिलेला उद्या येतील. मला हे का विचारायचं, 100% वितरण झालं का? कोणी राहिला नको. फक्त एकच कमेंट होती आपल्याला की ताई मला हप्ता आला नाही म्हणून. तुम्ही खूप छान माहिती देता. ओके ताई, धन्यवाद. मला शक्यतो संध्याकाळच्या टायमाला, रात्रीच्या टायमाला लाईव्ह घ्यायला जमत नाही, पण मला बऱ्याच महिलांचं म्हणणं होतं ना सकाळी की संध्याकाळी लाईव्ह घ्या, म्हणून लाईव्ह घेतलेली आज, नाहीतर मी लाईव्ह घेत नाही शक्यतो संध्याकाळी, मला जमतच नाही. चला मग बंद करायची का आता लाईव्ह? ज्यांना आले असतील त्यांनी मला कमेंट करून सांगा पैसे आले म्हणून आज 6 जूनला. बाकी राहिले असतील कोणी त्यांना 7 जूनला येतील, आपण पाहू उद्या आता कसं होतं ते. उद्या घेऊ आपण लाईव्ह परत सकाळी. या सर्वांनी लाईव्हला. नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर जरूर करा सर्वांनी आणि सबस्क्राईब सुद्धा करा. आणि ह्याला एकही रुपया लागत नाही हे सर्वांना माहिती आहे, बरोबर ना? बाकी आता काय पैसे आलेले आहेत, निवांत महिला झालेल्या असतील. आता मे महिन्याचं टेन्शन गेलं, आता जूनला बघू, म्हणजे जूनच्या हप्त्याचं बघू आता काय ते, बरोबर ना? <laughs> मे महिन्याच्या हप्त्याचं टेन्शन गेलेलं आहे, आता टेन्शन नाही पैसे कधी येणार, पैसे कधी येणार. आता फक्त जूनच्या मागे लागू आपण, जून महिन्याचा हप्ता कधी येणार आहे ते पाहू आता, बरोबर ना? हो, ते तर प्रयत्न आपले आहेतच की ज्या खरंच पात्र आहेत त्यांना पैसे यायलाच पाहिजेत. आपण पण तोच प्रयत्न करत आहोत की ज्या खरंच पात्र आहेत योजनेच्या अंतर्गत त्यांना पैसे यायलाच पाहिजेत. बाकी तर सर्वांचे फॉर्म रिजेक्ट होतच आहेत ना, ज्याही अपात्र आहेत, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेले आहेत, मग ते वेगळ्या वेगळ्या माध्यमातून असतील, बरोबर ना? बाकीच्या ज्यांनाही पैसे आले नाही त्यांच्यासाठी आपण बघू, थांबा जरा, उद्या आपण पाहूया उद्या वितरण होतंय का, आणि मग उद्या कम्युनिटीला मी पोस्ट शेअर करते, त्याच्यानंतर आपण लाईव्ह घेऊया ज्यांना पैसे आले नाहीत, बरोबर ना? तुम्ही कनेक्ट व्हा. जालन्यामध्ये, एक मिनिट, जालन्यामध्ये आले आहे ताई, ओके. मेचा हप्ता मिळाला मिळाला नवी मुंबई. ओके, बरं झालं, चला सगळ्यांनाच मिळालेला आहे हप्ता. महत्वाचं होतं ते सर्वांना मिळणं. आता आपण जेव्हा लाईव्ह घेऊ उद्या, ज्यांना हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी आता आपण लाईव्ह घेणार आहोत. तर असं नका समजू की तुम्हाला तुमच्यासाठी नसणार आहे. तुम्हाला हप्ता मिळाला म्हणजे लाईव्हला यायचं नाही असं नाही, सर्वांनीच लाईव्हला यायचं आहे. कारण त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, प्रत्येक लाईव्हमध्ये एखादा प्रश्न असा येतो की त्याची माहिती तुम्हाला मी देत असते वेगळ्या वेगळ्या माध्यमातून, बरोबर ना? बघू चला, जेवढ्याही जिल्ह्यामध्ये आज वितरण झालं असेल सर्वांनी कमेंट करून सांगा. ज्यांना आला नाही त्यांनी कमेंट करून सांगा. पुणे जिल्ह्यामध्ये किती महिलांना हप्ता आला आहे त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे. चला तर मग भेटू परत आपण उद्या सकाळी जेव्हा आपण लाईव्ह होऊ तेव्हा परत भेटूया. ताई तुमचं जेवण झालं का? हो मी जेवले, कारण मला गोळ्या खायच्या असतात ना रात्रीचं, ते ट्रीटमेंट चालू आहे ना लो बीपीची, त्याच्यामुळे मी जेवले, औषधं घेतली आणि मग लाईव्हला आले. म्हणजे सर्वांना वेळ असतो ना तेव्हा सगळ्यांचं जेवण झालेलं असतं शक्यतो. जालन्यामध्ये हप्ता मिळाला आहे ताई, दिनांक 5 तारीख दुपारी 3 वाजता. म्हणजे काल मिळाले का तुम्हाला? ओके, तुम्हाला काल मिळाले आहेत का पैसे? बरं, हो हो नक्कीच. काळजी तर घ्यावीच लागेल ना. काळजी मी नाही काळजी घेतली तर मग लाईव्हला येऊन तुम्हाला कोण माहिती देणार आहे? <laughs> बरोबर ना? मी पुणे जिल्ह्यातून बोलत आहे, मला अजून पैसे मिळाले नाही. ओके, काय कारण आहे? डीबीटी वगैरे सर्व ऍक्टिव्ह आहे ना? डीबीटी लिंक आहे ना? डीबीटी ऍक्टिव्ह पण पाहिजे. तुम्ही योजनेच्या पात्र पण आहात ना, तेही खूप महत्वाचं आहे. ओके, आणि ताईंना सकाळी आज मला वाटते काहीतरी आला नव्हता हप्ता, त्यांना आज आलेला आहे हप्ता, बरोबर ना? सर्वांनी कमेंट करून सांगायचे आहे. लाईव्ह संपल्यावर पण कमेंट करत जा. हो आतापर्यंत मला सगळे हप्ते आले आहेत. ओके, आत्ताचा हप्ता आला नाहीये का फक्त तुम्हाला? हा ताई मग थांबा ना, बघू उद्या पण येतील पैसे. थांबा जरा, उद्याचा दिवस आहे आपल्याकडं, म्हणून तर मी बोलले ना एकदा वितरण संपल्यानंतर आपण लाईव्ह घेऊया ज्यांना पैसे आले नाहीत. उद्या पण येतील पैसे राहिलेल्या महिलांना, बघूया. 2-3 दिवस वितरण राहणारच म्हणजे राहतच ना. आता कालपासून सुरू झाले, परवापासून सुरू झाले होते, शक्यतो काल आले आणि आज पण आले. आता उद्या पाहू आपण उद्या कोणाकोणाला हप्ता येतो ते, त्याच्यानंतर आपल्याला कळेल. तुम्हाला बघू सर्व हप्ते मिळाले, फक्त मेचा मिळाला नाही असं म्हणणं आहे का तुमचं?
ताई मला भेटले 1500. ओके. ज्यांना भेटला नाही त्यांना उद्या बघू आपण. उद्या वितरण चालू असेल सकाळी वगैरे, जेव्हा आपल्याला हप्ता येईल तेव्हा कळेल कोणाकोणाला वितरण झालं आहे. कमेंट करून सांगा मला आज रात्री पण कोणाला भेटले तर, किंवा उद्या पण. जरी उद्या बँकेला सुट्टी असेल तर काही प्रॉब्लेम नाही, तरी वितरण होतं आपल्याला, हे लक्षात ठेवा. आणि अजून एक सांगते, कोणाला हप्ता आला नसेल असं वाटत असेल त्यांनी बँक अकाउंट चेक करा, एकदा बँक स्टेटमेंट चेक करा. जर तुम्हाला मेसेज आला नसेल पैसे आलेचा, बरोबर, टेक्स्ट मेसेज किंवा तुम्हाला कुठलाही मेसेज आला नाही पैसे आले म्हणून अकाउंटला पैसे जमा झाले ह्याचा, तर बँकेत जाऊन चेक करा किंवा स्टेटमेंट काढा. मागच्या महिन्यामध्ये बऱ्याच महिलांचं असं झालं होतं, पैसे अकाउंटला जमा झाले आणि त्यांना समजलंच नाही की त्यांना पैसे आले. त्यांनी जवळपास 15-20 दिवसांनी अकाउंट चेक केलं तेव्हा त्यांना कळलं की त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झाले म्हणून. एप्रिलचं सांगते मी, एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात सांगते. <laughs> आणखीन असतील ना काही राहिले असतील आणखीन ज्यांना आला नाही. आता सध्या तरी आज तरी फक्त 2च कमेंट आल्या, पैसे आले नाहीत, तर त्यांना उद्या बघू आपण, उद्या वितरण होतंय का. उद्या त्यांना होईलच वितरण, काळजी करू नका. म्हणूनच म्हणले ना मला नाही आला. ओके, तुम्हाला का नाही आला बघूया, उद्या बघू. थांबा ना, आज रात्रीपर्यंत बघूया. आज नाही आला तर उद्या बघूया. उद्या वितरण आहे परत, उद्याही वितरण होईल सकाळी. उद्या सकाळी मला कमेंट करून सांगा तुम्हाला हप्ता आला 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 किंवा नाही आला तरी आपण घेऊ उद्या पण एकदा लाईव्ह आणि मग बघूया. शक्यतो हप्ता सर्वांनाच मिळालेला आहे, अगदी खूप कमी महिला असतील ज्यांना हप्ता मिळाला नसेल. आपण बघू, ते पण चेक करूया. आता उद्या आपल्याला सगळ्यात जास्त माहिती मिळेल की सर्वांना हप्ता मिळालेला आहे. एक 2-3 राहिले असतील तर त्यांचं बघूया आता. काही त्यांच्याही अकाउंटला एका वेळेस पैसे जमा झाले असतील, फक्त त्यांना टेक्स्ट मेसेज आला नसेल की पैसे आले म्हणून. तुम्ही अकाउंट चेक करा एकदा, म्हणजे लक्षात येईल तुम्हाला. हे कसं ना होतं असं कधी कधी मेसेज येत नाही पण अकाउंटला पैसे जमा झालेले असतात. तर खूप महत्वाची माहिती आहे, ज्यांनाही पैसे आले नाहीत असं वाटतं किंवा मेसेज आलेला नाही त्यांनी एकदा अकाउंट चेक करून घ्या, ज्याही तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येत असतील डीबीटीच्या अंतर्गत. आणि जरी आले नसतील तर मी सांगते ते की डीबीटी एकदा चेक करून घ्या. ठीक आहे, ही सगळ्यात महत्वाची माहिती होती आजची आपली. बाकी अजून काय झालं ना, सर्वांना आलेलेच आहेत पैसे आता बघा.
जून महिन्याचं अजून काहीही सांगितलेलं नाही. जेव्हा त्यांच्याकडनं सरकारकडून अपडेट येईल तेव्हा आपण सांगू. सध्या तरी जूनच्या हप्त्याचं काहीही सांगितलेलं नाही. सर्वांनी आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या ह्या लिंकला शेअर करायचं आहे. अजून किती महिला आहेत माहित नाही ना, तुम्ही आपल्याशी कनेक्ट आहात म्हणून तुम्हाला सर्वांना हप्ता आलेला आहे असं समजतंय, पण बाकीच्या अजून किती अशा असतील ज्यांना हप्ता आलेला नसेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यांच्याही अडचणी आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही कुठल्याही जिल्ह्यामधून कुठल्याही विभागामधून असाल सर्वांनी आपल्या लिंकला शेअर करायचं आहे. लाईव्हच्या लिंकला शेअर करा आणि लाईक सुद्धा करा, सबस्क्राईब सुद्धा करा. ताई तुम्ही आधी तब्येतीची काळजी घ्या. हो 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 अनिता ताई, नक्कीच घेत आहे मी काळजी, कारण कसं होतं ना, तब्येत खराब झाली की माणसाला कळतं बरोबर ना, त्याच्यामुळे मग तब्येतीची काळजी घ्यावीच लागते, काही ऑप्शनच नाहीये. चला मग कुठल्याही जिल्ह्यामधून असाल तर कमेंट करून सांगा पैसे आले म्हणून, आणि आले नसतील तरी सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला समजेल किती महिलांना पैसे आले नाहीत. जय महाराष्ट्र, शुभरात्री सर्वांना. चला उद्या भेटूया. कम्युनिटीला पोस्ट शेअर करते किती वाजता लाईव्ह घेणार आहे, तसं सर्वांनी लाईव्हला या, मग बोलूया. कोणाला पैसे आले नसतील, काय प्रॉब्लेम असेल ते सगळं उद्या बोलूया. जाता जाता सर्वांनी लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि शेअर करा तुमच्या तुमच्या विभागामध्ये. प्लीज सर्वांनी शेअर करायचं आहे तुमच्या तुमच्या मैत्रिणीला, कुणालाही ज्यांनाही या योजनेच्या अंतर्गत काही प्रॉब्लेम असेल किंवा अन्य कुठलेही प्रॉब्लेम असतील, त्यांचे प्रॉब्लेम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सॉल्व्ह करायचा प्रयत्न करत आहोत, बरोबर ना? त्यामुळे सर्वांनी आपल्या चॅनलच्या लिंकला शेअर करायचे आहे आणि एवढी मदत तुमची मला पाहिजे. फक्त व्हिडिओ चांगले आहेत ताई, तुम्ही माहिती चांगली देता ताई असं म्हणून नाही चालत, शेअर करा सर्वांना. अजून जास्तीत जास्त महिलांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे तुमच्या माध्यमातून. माझ्यासाठी तुम्ही माध्यम आहात, तुमच्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल माध्यम आहे, बरोबर ना? माझ्या माध्यमातून तसं तुम्ही मला माध्यम आहात सर्वांपर्यंत पोहोचायला, सर्व जिल्ह्यामध्ये पोहोचवायला, बरोबर ना, आपल्या चॅनलला. आत्ता मला मे महिन्याचा हप्ता ताई आज, thank you. Okay, सर्वांना मिळणार आहे, काळजी करू नका. जेवढ्याही पात्र लाभार्थी आहेत सर्वांना मिळणार आहे, टेन्शन घेऊ नका. फक्त कमेंट करून सांगा कुठल्याही जिल्ह्यामधून असाल. पुणे जिल्ह्यामधील महिलांनी सुद्धा कमेंट करायचं आहे. चला भेटू उद्या परत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. शुभरात्री सर्वांना.